अयोध्येत राम मंदिरासाठी ट्रस्ट उभारून आर्थिक मदत दिली जात आहे, पण बाबरी मशीद पाडली त्यासाठी सरकार काही मदत करत नाही आणि बाबरी मशिदीसाठी ट्रस्ट तयार करून मदत करायला हवी असं मत राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवारांनी व्यक्त केलंय. ते लखनौ इथं झालेल्या कार्यक्रमाच्या वेळेस बोलत होते. नीरा डाव्या कालव्याचे पाणी पुन्हा baramati ला वळवण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळानं घेतलेला आहे. तर नीरा देवघर आणि गुंजवाणी धरणाचे कालवे कार्यान्वित नसल्यामुळे शिल्लक राहणारं पाणी नीरा उजवा आणि डाव्या कालव्याच्या लाभक्षेत्राला समान पद्धतीनं देण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला आणि त्याचा फायदा दोन्ही कालव्यांच्या क्षेत्रातील सगळ्यांना होईल. तर डाव्या कालव्यात पंचावन्न टक्के आणि उजव्या कालव्यात पंचेचाळीस टक्के पाणी सोडलं जाणार आहे. महाविकास आघाडी समन्वय समितीची कालची बैठक पुढे ढकलण्यात आलेली असून आता ही बैठक आज किंवा उद्या होण्याची शक्यता वर्तवली जाते अशी माहिती ashok chavan यांनी दिली आहे. शिवसेनेनं दोन मंत्र्यांचे राजीनामे घेऊन ठेवलेले आहेत अशी माहिती मिळत असून arvind sawant आणि रवींद्र वायकरांचा राजीनामा घेतल्याची माहिती मिळत मिळते. तर ऑफिस ऑफ प्रॉफिटच्या मुद्द्यावरून हे राजीनामे घेण्यात आलेले आहेत. भाजप आक्षेप घेणार असल्याचं कुणकुण लागल्यानं राजीनामे घेतल्याची चर्चा आहे. रवींद्र वायकरांना सीएमओ मंत्री बनवलेलं होतं. तर भाजप नेते sudhir mungantiwar वनमंत्री असताना तेहतीस कोटी वृक्ष लागवडीचं मिशन सुरू करण्यात आलं होतं आणि सत्ता बदल झाल्यानंतर या मिशनच्या एकूण स्थितीचा आढावा घेण्याची मागणी काँग्रेसकडनं करण्यात आली आणि या चौकशीच्या अहवालावर माजी वनमंत्री sudhir mungantiwar यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली असून निवृत्त न्यायाधीशाच्या माध्यमातून अशी चौकशी होऊ द्या अशी मागणी त्यांनी केली आहे. गेल्या सरकारनं पन्नास कोटी वृक्ष लावली आणि त्यातली किती जगली याची राज्य सरकारनं चौकशी करावी अशी मागणी काँग्रेस नेते आणि चंद्रपूरचे पालकमंत्री विजय वडेट्टीवारांनी केली आहे. न्यायालयीन चौकशी नंतर होईल, पण आधी न्यायालयीन चौकशी व्हावी असं वडेट्टीवार म्हणाले. तर मुंबईचे माजी पोलीस आयुक्त राकेश मारिया यांच्या let me say it now या पुस्तकावरून सध्या वादळ निर्माण झाले. सव्वीस अकराच्या मुंबईतल्या हल्ल्यानंतर अजमल kasab हा पाकिस्तानचा नागरिक असलेला दहशतवादी मुंबई पोलिसांनी जिवंत पकडला होता आणि कसाबकडून महत्त्वाची माहिती मिळण्याची शक्यता देखील होती. ही माहिती असल्यामुळेच daud ibrahim त्याला ठार करू इच्छित होता असं मारिया यांनी त्यांच्या पुस्तकात म्हटलंय. तर दाऊद इब्राहिमनं कसाबला मारण्याचा कट केलेला होता आणि या दाव्यात तथ्य असू शकतं असं वक्तव्य केलंय सव्वीस अकरा हल्ल्याचे तपास अधिकारी रमेश महाले यांनी. दाऊदनं कसाबला जेलमध्येच मारण्याचा कट केलेला होता असा दावा राकेश मारिया यांनी आपल्या आत्मचरित्रात केलाय आणि यावर सर्वत्र चर्चा देखील आता सुरू झाली आहे. सव्वीस अकराच्या हल्ल्याला हिंदू दहशतवाद भासवण्याचा प्रयत्न लष्कर ए तोयबानं केला होता. राकेश मारिया यांच्या दाव्यामध्ये तथ्य आहे असं जयंत पाटील म्हणाले.
मागासवर्गीय शिष्यवृत्ती घोटाळा प्रकरण समोर आलेलं असून घोटाळ्याच्या एस I T report जो आहे तो न्यूज एटीन लोकमतच्या हाती लागलाय. दोन हजार दहा ते दोन हजार सोळा या सालातील शिष्यवृत्ती घोटाळा समोर आलाय. तर या घोटाळ्याची व्याप्ती तब्बल दोन हजार शंभर कोटींची असून सत सत्तर शिक्षण संस्थांवर गुन्हे दाखल झालेले आहेत. शिवभोजन योजनेला भरभरून प्रतिसाद मिळत असल्याने या योजनेचा विस्तार करताना योजनेतील थाळ्यांच्या संख्येमध्ये दुपटीनं वाढ करण्याची सूचना मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि अन्न आणि नागरी पुरवठा विभागाला दिलेली आहे. त्यानुसार आता थाळ्यांची संख्या अठरा हजारांहून छत्तीस हजार झाली आहे. श्रीरामपूरमध्ये विखे पाटलांचं संपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालं, मात्र या कार्यालयावर भाजपचा झेंडाच नसल्याचं चर्चांना उधाण आलंय. निवडणुकीपूर्वी भाजपवासी झालेले विखे पिता पुत्र पुन्हा राष्ट्रवादीत परतणार का अशी चर्चा आता रंगू लागली आहे. छडी लागे छमछम विद्या येई घमघम याची प्रचिती नागपूर पालिकेमधल्या अधिकाऱ्यांना शाळेनंतर पहिल्यांदाच आली असेल, कारण शिवजयंतीच्या निमित्तानं महापालिकेचे आयुक्त तुकाराम मुंढे यांनी तुकाराम मुंडे गुरुजींनी काल कर्मचाऱ्यांची चांगली शाळा घेतली. नागपूर पालिकेमध्ये काही दिवसांपूर्वी तुकाराम मुंढे यांची बदली करण्यात आली. औरंगाबाद महापालिका निवडणुकीआधी भाजपला मोठा धक्का बसलेला आहे. भाजपचे माजी शहराध्यक्ष किशनचंद तनवाणी आणि भाजप समर्थक स्थायी समिती अध्यक्ष गजानन बारवाल यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला असून मातोश्रीवर शिवबंधनात शिवबंधन बांधून त्यांनी पक्षप्रवेश केलाय. किल्ले शिवनेरीवर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी अजित पवार यांचं कौतुक केलेलं आहे. अजितदादा, इतकी वर्ष आपण उगीचच दूर होतो आणि मधली वर्ष आपण उगाच वाया घालवली, उगीचच इतकी वर्ष वेगळं राहिलो, आपण आधीच एकत्र यायला हवं होतं अशी खंत व्यक्त करताना पहिल्यांदाच तिन्ही पक्ष एकत्र आल्याने जे काही कर चांगलं करायचं आहे ते करून दाखवल्याशिवाय राहणार नाही असा निर्धारही मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केला आहे. राज्याच्या प्रमुखांनी तरी दोन दोन शिवजयंत्या साजऱ्या करू नयेत, जी शासनमान्य शिवजयंती आहे तीच साजरी करावी असा टोला नारायण राणे यांनी उद्धव ठाकरे यांना लगावला. नारायण राणे यांनी काल मराठा समाजाच्या शिवजयंतीला हजेरी लावली आणि यावेळी शिवरायांच्या पुतळ्याला सुद्धा त्यांनी वंदन केलं. कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या हत्येला आज पाच वर्ष पूर्ण होणार असून कम्युनिस्ट पक्षाचे सदस्य असणारे पानसरे हे अनेक चळवळींमध्ये सक्रिय होते. दोन हजार पंधरा साली कोल्हापुरात त्यांची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. कृषीमंत्री दादा भुसे यांनी बीजमाता राहीबाई पोपरेंची भेट घेतली. अकोले तालुक्यामधल्या कोंभाळणे या गावी यांनी राहीबाईंची भेट घेत त्यांचं पद्मश्री पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल राहीबाईंचं अभिनंदन केलंय. राहीबाई पोपरे यांनी जतन केलेल्या गावरान वाणाच्या वीज बँकेची पाहणी त्यांनी केली आहे. हार्बर लाईनवरील लोकलमध्ये तरुणाला मारहाण झाल्याची घटना समोर आली आहे. बेलापूर स्टेशनवर उतरायचं होतं, मात्र बेलापूर स्टेशन आल्यानंतर तीन प्रवाशांनी उतरू न दिल्यामुळे त्यांच्यामध्ये हाणामारी झाली आणि त्यानंतर खारघर स्थानकावर उतरून प्रवाशांनी या तिघांना पोलिसांच्या ताब्यात दिलंय.
मुंबईमधल्या अंधेरी स्टेशनवर थोडक्यात मोठी दुर्घटना टळलेली आहे. तर प्लॅटफॉर्मवर बसवलेला सरकता जिना अचानक उलटा चालू लागला. हा जिना वर जाण्याऐवजी खाली आला आणि या प्रकारामुळे प्रवाशांमध्ये एकच गोंधळ उडाला आणि या गोंधळात दोन प्रवासी जखमी देखील झाले. Democratic Youth Federation of India महाराष्ट्राच्या वतीनं युद्ध मार्ग उरण ते मुंबई असा हा मोर्चा काढण्यात आलेला असून उरणवरून निघालेला मोर्चा मुंबईमध्ये आल्यानंतर नेहरू नगर पोलिसांनी या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलंय. तर चेंबूर शेल कॉलनी इथल्या आदर्श विद्यालयात या कार्यकर्त्यांना थांबवण्यात आलं होतं. अंबरनाथ पालिकेची निवडणूक एप्रिल महिन्यात होणार आहे. मात्र आतापासूनच काँग्रेस पक्षानं मोर्चे बांधणी सुरू केली आहे. अंबरनाथ शहरात गेल्या काही दिवसांपासून काँग्रेस पक्षाकडून मेळावे, मतदाराच्या भेटी, बैठका घेत पालिका निवडणुकीची जोरदार तयारी सुरू झाली आहे. पुण्यामधल्या सिद्धांत कांबळे आणि साक्षी माथवड या दोन खेळाडूंना राज्य सरकारचा प्रतिष्ठेचा shiv chatrapati पुरस्कार मिळालेला आहे. स्केटिंग या क्रीडा प्रकारात गेल्या तीन वर्षांमध्ये तीन आंतरराष्ट्रीय पुरस्कार या दोघांनी पटकावलेले असून यावर्षी shiv chatrapati पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे. वनडे मालिकेमध्ये भारताचा पराभव करत न्यूझीलंडने टी ट्वेंटी मालिकेच्या पराभवाचा वचपा काढला आणि आता दोन्ही संघ कसोटी सामन्यांसाठी सज्ज झालेले असून एकवीस फेब्रुवारीपासून कसोटी सामन्यांची मालिका सुरू होणार आहे. दरम्यान या मालिकेसाठी दोन्ही संघ कसून सराव करतात. कसोटी सामन्यापूर्वी टीम इंडिया सरावासोबत थोडी मौजमस्ती करताना दिसत असून टीम इंडिया सध्या वेलिंग्टनमध्ये आहे आणि यावेळेस पाऊस सुरू असल्यामुळे गोलंदाज बुमराह आणि शुभमन गिल हे रॅपिड फायर राऊंड खेळताना दिसलेत. बुमराहनं शुभमनला काही प्रश्न विचारले, त्यावर शुभमननं मजेशीर उत्तरही दिली आहेत. न्यूझीलंड विरुद्धच्या कसोटी सामन्यापूर्वी टीम इंडियानं वेलिंग्टनच्या इंडियन हाय कमिशनला भेट दिली आणि यावेळेस टीम इंडिया वेगळ्या अंदाजात पाहायला मिळाली. कर्णधार विराट कोहलीनं आपल्या भाषणात न्यूझीलंडच्या संघाचं कौतुकही केलंय. न्यूझीलंडचा संघ प्रामाणिकपणे खेळतो असं विराट यावेळेस म्हणालाय. अहमदाबादच्या मोटेरा मैदानाला आता जगातल्या सगळ्यात मोठ्या मैदानाचा सन्मान मिळणार आहे. चोवीस फेब्रुवारी रोजी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या मैदानाचं उद्घाटन होणार आहे. आतापर्यंत ऑस्ट्रेलियामधील मेलबर्न क्रिकेट मैदान हे जगातलं सगळ्यात मोठं क्रिकेट मैदान मानलं जात होतं. चंद्रपूर शहरामधल्या प्रवेशद्वारावर असलेल्या जुना वरोरा नाका चौकामधील रेल्वे उड्डाणपुलाचे शिवजयंती दिनी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उड्डाणपूल असं नामकरण करण्यात आलंय. भाजपच्या ताब्यात असलेल्या चंद्रपूर महानगरपालिकेनं दोन हजार बारा या वर्षात यासंबंधीचा ठराव घेतला होता आणि त्याची अंमलबजावणी काल करण्यात आली. महाराष्ट्र शासनाच्या क्रीडा विभागातर्फे दरवर्षी shiv chatrapati क्रीडा पुरस्कार दिला जात असून महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस क्रीडापटूंना पुरस्कार जाहीर झाला आणि यामध्ये भंडारा जिल्ह्यामधल्या दोन क्रीडापटूंचा सहभाग असून भंडारा येथील प्रिया गोमासे आणि तुमसर येथील अश्विन पाटील यांचा समावेश आहे. अश्विन पाटील यांनी सायकलिंगमध्ये अनेक पदकं पटकावली आहेत.
बातमी आहे पालघरमधील. पालघरमधील वाडा तालुक्यामधल्या तिळसे ते वैतरणा नदीवर असलेल्या पुरातन शिवमंदिरामध्ये दरवर्षी महाशिवरात्रीनिमित्त मोठी यात्रा भरत असते आणि सुमारे पाच लाखांहून अधिक भाविक तिथं दर्शनासाठी येत असतात. यावर्षी देखील येत्या शुक्रवारी महाशिवरात्रीनिमित्त यात्रा भरत असून यात्राकरिता मंदिर व्यवस्थापन सज्ज झालेलं आहे. तर वाशिम शहरामध्ये लाखो रुपयांचा बनावट विदेशी दारूंचा साठा पोलिसांनी जप्त केलेला असून हैदराबादचा मूळ रहिवासी असलेल्या पणिहरम अनंता विजय या आरोपीला अटक देखील करण्यात आली आहे. वाशिम शहरामधल्या नवजीवन नगरच्या एका घरातून लाखो रुपये किमतीचा पाचशे चार लिटर बनावट विदेशी दारूचा साठा आणि ते साहित्य बनवण्याचं दारूसाठा बनवण्याचं साहित्य जे आहे ते पोलिसांनी जप्त केलंय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त सार्वजनिक शिवजयंती महोत्सव वतीनं जळगाव शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली आहे. यामध्ये पालकमंत्री तथा पाणीपुरवठा आणि स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते छत्रपतींच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून शोभायात्रेची सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी कार्यकर्त्यांच्या आग्रहावरून ढोल ताशावर ताल धरत सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं. हिंगोली जिल्ह्यामधल्या कळमनुरी तालुक्यामधल्या हारवाडी शिवारात रेल्वेच्या धडकेत लक्ष्मण किसन नरोटे या युवकाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. मूकबधीर युवक लक्ष्मण किसन नरोटे हा शेताकडे जाण्यासाठी निघाला होता. रेल्वे पटरी ओलांडताना अकोला पॅसेंजर रेल्वेचा हॉर्न ऐकू न आल्यानं त्याला रेल्वेची धडक बसली आणि त्यातच या युवकाच्या डोक्याला मार लागून गंभीर जखमी झाला. लक्ष्मणला परिसरामधल्या ग्रामस्थांनी रुग्णालयात तातडीनं नेलं, परंतु रस्त्यातच लक्ष्मणने आपला प्राण सोडले. महाडहून रायगडकडे जाणाऱ्या मार्गाच्या रुंदीकरणात जुनाट झाडांची कत्तल रोखण्यासाठी महाडच्या हिरवळ प्रतिष्ठाननं पुढाकार घेतलाय. शिवजयंतीचं औचित्य साधत प्रतिष्ठानच्या वतीनं रायगड रोडवर आगळं वेगळं आंदोलन करण्यात आलं आणि या मार्गावरील झाडांना वृक्ष रक्षाबंधन करण्यात आलेलं आहे. चंद्रपूर शहरामधल्या कोळसा तस्करीची शंका असलेले बावीस ट्रक पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखा पथकानं ताब्यात घेतले आहेत. शहराजवळील नागोळा गावामधील एका बड्या कोळसा व्यापाऱ्याच्या कोळसा साठा क्षेत्रात पोलिसांनी ही कारवाई केली आहे. राजुरा तालुक्यामधल्या पोवनी कोळसा खाणीतून हे ट्रक निघालेले होते आणि कारवाई झालेल्या तळावर उच्च दर्जाचा कोळसा उतरवून ट्रकमध्ये चोरी भरली जात असल्याची शंका होती आणि त्यामुळे ही कारवाई करण्यात आली. आणि या बातम्यानंतर सुपरफास्ट महाराष्ट्रामध्ये वेळ झाली एका अल्पशा विश्रांतीची. लगेचच परतणार आहोत, तेव्हा तुम्ही पाहत राहा News eighteen Lokmat.